वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. कडेगाव तालुक्यातील वाजेगाव येथील अजब घटना. ऊसतोड मजुरांनी एकजुटीचे बळ दाखवत तब्बल दहा टन ऊसाने भरलेली ट्रॉली ट्रॅक्टर सतरा माणसांच्या ताकदीने ओढून काढल्याची अजब घटना सांगलीच्या कडेगाव तालुक्यातील वाजेगाव येथे घडली. Udgir sugar and power limited Pare Bamani साखर कारखाना बंद होण्याच्या काही तास आधी हा थरारक प्रसंग पाहायला मिळाला. कारखाना बंद होणार असल्याने शेतकऱ्यांना आपला ऊस वेळेत गाळपासाठी पोहोचवण्यासाठी घाई होती. वाजेगाव तालुका कडेगाव येथील शेतकरी गंगाधर भिकाजी पाटणकर यांच्या शेतातील ऊस तोडणी पूर्ण झाली होती. मात्र दहा टन ऊसाने भरलेली ट्रॉली शेतात रुतल्याने मोठा पेच निर्माण झाला. दुपारी बारापर्यंत ट्रॅक्टर कारखान्याच्या वाहनतळावर पोहोचवणं आवश्यक होतं. पहाटेच्या वेळी दुसऱ्या ट्रॅक्टरच्या मदतीने ट्रॉली बाहेर काढण्याचा विचार होता. मात्र दुसरा ट्रॅक्टर उपलब्ध न झाल्याने सतरा ऊसतोड मजुरांनी सोल बांधून ट्रॅक्टर ओढून बाहेर काढला. एकीचे बळ आणि मजुरांची जिद्द. कारखान्याचे कर्मचारी सचिन कोळी, ऊसतोड मजूर व शेतकऱ्यांनी एक संघ होत सोल बांधून ट्रॅक्टर ओढण्याचा प्रयत्न केला. दिघंची येथील ट्रॅक्टर मालक आणि चालक अमोल श्रीमंत पुजारी यांनीही या प्रयत्नात सहभाग घेतला. ट्रॅक्टरची शक्ती आणि मजुरांची मेहनत यामुळे उसाने भरलेली ट्रॉली बाहेर काढण्यात अखेर यश आलं. ही घटना ऊसतोड मजुरांच्या जिद्द, मेहनत आणि संघटन शक्तीचे उत्कृष्ट उदाहरण ठरली.